Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या निवडणूक प्रचाराकरता आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली भिंगार परिसरात प्रचारफेरी काढण्यात आली होती. भिंगार शहरातील नागरिकांमध्ये मोठा उत्साह या प्रसंगी पाहायला मिळाला. डॉक्टर सुजय विखे यांच्या निवडणूक प्रचारादरम्यान आमदार संग्राम जगताप यांचे भिंगारवासियांच्या वतीने ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. प्रचार फेरी दरम्यान भिंगारवासियांनी सुद्धा डॉक्टर सुजय विखे यांच्याबद्दल सकारात्मक भावना दर्शवली असून डॉक्टर सुजय विखे यांनाच पुन्हा एकदा निवडून आणण्याची शाश्वती भिंगारवासियांनी दिली असल्याची प्रतिक्रिया आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
तेरा मे रोजी होत असणाऱ्या दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीचं मतदान हे संपन्न होणार आहे. त्याच्या प्रचारार्थ नगर शहराच्या एक प्रमुख उपनगरामध्ये सर्व महायुतीचे जे सर्व मान्यवर मंडळी आहेत त्यांच्या समवेत आज एक प्रचाराची एक मोठी एक रॅली या भिंगार उपनगरामध्ये काढण्यात आली आणि निश्चित एक चांगला जनप्रतिसाद या रॅलीला मिळालेला आहे. मतदारांनी देखील एक सकारात्मक भावना प्रचार करत असताना दर्शवली आहे की आम्ही निश्चित महायुतीचाच उमेदवार मोठ्या मताधिक्याने या भिंगार उपनगरामधून निवडून देऊ आणि निश्चित जिथे जिथे नातेवाईक असतील, जिथे जिथे मित्रपरिवार असेल त्या ठिकाणी दक्षिणेचे उमेदवार आणि विद्यमान खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांनाच आम्ही निवडून आणू अशी देखील एक या भिंगारवासियांनी शाश्वती दिली आहे. त्यामुळे निश्चित सर्व भिंगारवासियांचे मी आभार व्यक्त करतो. सर्वच महायुतीचे जे सर्व मान्यवर मंडळी, नेते मंडळी या ठिकाणी प्रचारामध्ये सहभागी झालेत त्यांचा देखील मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो.